नमस्कार मित्रांनो, मी active education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. मी आपणासाठी एका शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. महाराष्ट्र शासन सेवन पे एरियर्स महाराष्ट्र शासनाने सातव्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते आणि मेडिकल बिल सादर करण्यासाठी ऑनलाईन सादर करण्यासाठी शासन परिपत्रक निर्गमित केले असून यामध्ये सातव्या वेतन आयोगाचा थकीत हप्ता मेडिकल बील ऑनलाईन पद्धतीने दाखल करण्यासंबंधित महत्वाचे परिपत्रक निर्गमित झाले असून पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ही बातमी स्वाती प्रतिनिधीकडून मिळाली असून सेवन पे एरियर्स म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता ऑनलाईन पद्धतीने देयक देण्यामध्ये साठी मार्ग मोकळा झाला आहे. तर काय आहे परिपत्रक पाहूया सविस्तर. OnlineMedicalbillupdate माननीय शिक्षण संचालक महाराष्ट्र पुणे यांच्याकडील पत्र क्रमांक चोवीस सहा हजार दोनशे सदुसष्ट दिनांक वीस बारा दोन हजार तीन तेवीस नुसार शिक्षण संचालक माध्यमिक पुणे यांनी शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी ऑनलाईन बिल अपडेट प्रणाली विकसित केली असून त्यानुसार डिसेंबर दोन हजार तेवीस चे ऑनलाईन देयक सातव्या वेतन आयोगाचा तिसऱ्या हप्त्यासह मेडिकल बिल सुद्धा डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीच्या बिलामध्ये अदा करण्याच्या संदर्भात निर्देश प्राप्त झाले आहेत. त्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये जिल्हा परिषद कार्यरत अंतर्गत शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा पहिला आणि दुसरा आणि तिसरा हप्ता अदा करण्यासाठी तसेच वैद्यकीय देयक अदा करण्यासाठी टॅब उपलब्ध करून दिले आहेत. त्याबाबतच्या सूचना आज Shri Pawan Joshi business analyst Maha I T Mumbai यांना देण्यात आले आहे आणि त्यांनी या प्रकारे हे पत्र निर्गमित केलेलं आहे. आणि यामध्ये स्पष्ट असं म्हटलं आहे की शालार्थ प्रणालीमधील जिल्हा परिषद अंतर्गत शिक्षक कार्यरत शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना सातव्या आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता अदा करण्यासाठी वैद्यकीय देयक अदा करण्यासाठी टॅब उपलब्ध करून दिले आहेत. हा शासन निर्णय निर्गमित झाला आहे. करिता हा शासन निर्णय शरद जोशी शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र पुणे यांच्या डिजिटल सहीने प्रमाणित केला आहे. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.